राहिलो आणि तब्बल 22 वर्ष मी लातूरपासून दूर शिक्षण घेण्यासाठी बाहेरच राहिलो. कधी मला असं वडिलांचा सहवासच मिळाला नाही, माझ्या कुटुंबाचा सहवासच मिळाला नाही आणि म्हणून मी तो संघर्षही फार जवळून असं पाहू शकलो नाही. म्हणजे मला अजून आठवते की 99 मध्ये जेव्हा जनता दलातर्फे जेव्हा वडिलांनी निवडणूक लढवली, दुसऱ्यांदा जेव्हा निवडणूक लढवली, मला आठवतंय की माझ्या माझ्या शाळेमधल्या मॅडमनी मला उत्सुकतेनं विचारलं होतं. मला तो दिवसही आठवतोय की इतकं उत्सुकतेनं विचारलं की अजित, तुझे वडील कुठल्या पक्षातून लढतात? मला त्याचं उत्तरही देता नाही आलं. म्हणजे त्यावेळेस इतकं अलिप्त असं मी त्या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून जीवन जगत होतो. आणि मग हे सगळा प्रवास झाल्यावर मी 2012-13 मध्ये पहिल्यांदा लातूरला आलो आणि संस्थेच्या माध्यमातून काम करू लागलो. आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं मला साहेबांचा सहवास लाभला आणि त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी मला कळाल्या. आणि माझा जो काही शिक्षणाचा प्रवास तिथं 22-23 वर्ष राहिलेला आहे, तो त्यांच्या त्यागातून कसा झालाय, त्यांच्या करुणेतून कसा झालाय, त्यांच्या समर्पणातून कसा झालाय, ते कळण्यासाठी मला हे मागचे 10-15 वर्ष त्यांच्यासोबत काम करत असताना त्या ठिकाणी मला वाटलं, मला सहवास झाल्यानंतर त्याची जाणीव झाली. आणि मी वडिलांसंदर्भात सतत ऐकतो, आपण चित्रफीत पाहिली त्याच्यातही ऐकलं की वडिलांनी राजकीय क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये, शेतीमध्ये, संस्थात्मक काम, सहकार क्षेत्रामध्ये, त्याचसोबत आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपलं योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अनेकदा लोक, जसं यादव सरही त्यांच्या मनोगतात म्हणाले की कव्हेकर साहेबांनी 95 मध्ये स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचा त्या ठिकाणी पराभव केला आणि तो एक उंचांक होता असं ते म्हणाले, पण मला अजिबात तसं वाटत नाही, कारण मी त्यांना जवळून पाहतो की त्या निवडणुकीपेक्षा कितीतरी मोठा खडतर प्रवास माझ्या वडिलांचा राहिलेला आहे आणि कितीतरी मोठे आव्हान त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी पाहिलेले. तुम्ही पुस्तकात पाहिल्यानंतर तुम्हाला एक किस्सा वाचल्यानंतर लक्षात येईल की कव्ह्यामध्ये आपल्या शेतामध्ये किनीकर नावाच्या व्यक्तीनं आत्महत्या केली होती आणि त्यावेळेस इतकं पार्टीबाज गाव होतं की माझ्या आजींना सुद्धा जेलमध्ये घालण्याचा त्या ठिकाणी घाट घातला होता आणि कसं बसं त्याच्यामधून सुखरूप बाहेर आले. त्याच्यानंतर आमच्या काकांच्या दुसऱ्या पत्नींचा त्या ठिकाणी आकस्मिक निधन झालं आणि ते निधन झाल्यानंतर सुद्धा असा एक त्या ठिकाणी एक प्रयत्न झाला होता जिथं आमच्या वडिलांना, आमच्या आईंना, माझ्या आज्यांना, आजींना जेलमध्ये घालण्याचा प्रयत्न झाला होता. आणि ते वाक्य त्यांनी त्या पुस्तकात सुद्धा लिहिलेलं आहे. मी ते वाचलं आणि मला वाटलं की कदाचित ते लिहिलंय त्यांनी, पण परंतु त्याच्यामुळे त्यांचा असा स्वभाव आहे असं मला वाटत नाही. त्यांनी त्याच्यात लिहिलंय की हे दोन प्रसंग माझ्या जीवनात झाल्यानंतर मी कठोर झालो आणि मग कुठलंही आव्हान आल्यानंतर त्यांना पेलण्याची मला ताकद मिळाली, असं त्यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. आदरणीय श्रीपाद सबनीस साहेबांनी प्रस्तावना ह्या पुस्तकाची लिहिलेली आहे आणि प्रस्तावना करत असताना त्यांनी एक वाक्य लिहिलंय, मला ते अत्यंत महत्वाचं वाटतं. त्यांनी असं लिहिलंय की वेदना भोगूनही ज्यांनी संयम ठेवला ते म्हणजे शिवाजी पाटील कव्हेकर. आणि त्यांनी जेव्हा लिहिलं की मी त्याच्यामुळं कठोर झालो, मला अजिबात असं वाटत नाही की त्या दोन प्रसंगांमुळे ते कठोर झाले. बघ, आपल्या जीवनामध्ये दोन घटक असतात. एक म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता असते आणि एक आध्यात्मिक बुद्धिमत्ता असते. आपण म्हणतो ना की इंटेलिजंट कोशंट IQ म्हणतो, इमोशनल कोशंट EQ म्हणतो, स्पिरिच्युअल कोशंट म्हणजे आध्यात्मिक बुद्धिमत्ता असं आपण म्हणतो. आता अनेकदा असं आम्ही म्हणतो, मुलं म्हणून अनेकदा म्हणतोय की माझ्या वडिलांना अजिबात भावना नाही आहे, फार कठोर आहे, त्यांचा तो स्वभाव आहे. माझे इथे कार्यकर्ते सुद्धा बसले, त्यांना त्याची जाणीव आहे, प्रचंड कठोर स्वभाव आहे. पण तसं नाही आहे. म्हणजे भावनिक बुद्धिमत्तेमध्ये काय होतं की पुढच्याची भावना काय आपण हे समजू शकतो, स्वतःच्या भावनांचं नियंत्रण आपल्याला करायला जमतं आणि त्याच्यामुळं तुमचं नेतृत्व, तुमचं कार्य, समाजाशी नातं सुदृढ होत असतं. आणि हे भावनिक बुद्धिमत्ता जर तुमच्यात असेल तर हे सगळं शक्य होत असतं. परंतु त्याच्या पुढचा एक पाऊल जर तुम्ही गेलात, आता तुम्ही जे जे ऐकलं ना की त्यांनी आर्षयोग प्रतिष्ठानचं गेल्या 40 वर्षापासून ते योगाचं शिबिर घेतात, त्यांच्यावरती स्वामी विवेकानंदांचे संस्कार आहेत. ते रोज सकाळी 5 वाजता उठतात, डंके की चोट पर कोणी जर आलं त्यांना भेटायला तर ते आवर्जून सांगत असतात की मी सकाळी 5 वाजता उठतो, मी व्यायाम करतो, मी कुठलंही व्यसन करत नाही, माझा जो आचार आहे तो माझा विचार आहे, त्याच्यामध्ये अजिबात विसंगती नाही. हे इतक्या आत्मविश्वासानं सांगतात. याचं कारण आहे की त्यांचं स्पिरिच्युअल कोशंट अतिशय मोठा आहे. आध्यात्मिक बुद्धिमत्ता म्हणजे मी आणि माझ्याच्या पलीकडे गेल्यानंतर जी मिळते त्याच्यामध्ये अत्यंत ताकदीचं असं त्यांचा सहवास राहिलेला आहे. आणि म्हणून कंपॅशन जेव्हा असतं की दुसऱ्याचं डोळे पुसण्याची भूमिका ही सगळ्यात नसते, सिंपती असते. सिंपतीमध्ये आपण काय करतो की तुझं जे दुखणं आहे त्याच्याबद्दल मला वाईट वाटतं, इतक्या पुरता आपण थांबतो. पण कंपॅशन महत्वाचं आहे की तुझं जे दुखणं आहे त्याला दूर करण्यासाठी मी काय करू, हे कंपॅशन, ही करुणा त्यांच्यामध्ये भरभरून भरलेली आहे. आणि म्हणून कुठल्याही पक्षात असो, परिवारामध्ये असो, समाजामध्ये असो, कुठलाही व्यक्ती त्यांच्याकडे आल्यानंतर निस्वार्थ भावनेने त्यांचा प्रश्न कसा दूर करू शकतो याचा प्रामाणिक प्रयत्न ते करतात. आणि म्हणून इमोशनल कोशंट आहे आणि स्पिरिच्युअल कोशंट असल्या कारणानं मला नंतर त्याची जाणीव अशी झाली की एवढ्या त्यागातून त्यांनी समाजाचं काम केलेलं आहे. आमच्या वेळेचा त्याग देऊन त्यांनी समाजाचं काहीतरी देणं लागतं ह्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे इतकं सोपं नसतं. मी इथं उठून भाषण देऊ शकतो की जगानं कसं राहिला पाहिजे, जगानं कसं वावरलं पाहिजे, लातूर शहराला काय दिशा मिळाली पाहिजे हे म्हणत असताना मी मागच्या खोलीनं जर लाख रुपये जर मी खिशात घालत असेल तर मला वाटतंय ती निस्पृह भावना नसू शकते, ती प्रांजल भूमिका नसू शकते. परंतु माझ्या वडिलांचा मला एवढा अभिमान वाटतो की ते जे भाषणात सांगतात त्याचा प्रत्येक शब्द ते जगण्याचा प्रयत्न करतात. आणि एक मुलगा म्हणून मला त्याचा अत्यंत अभिमान वाटतो की किती मुलांना असा वडील मिळू शकतो ज्याचा आचार त्यांच्या विचाराशी जोडलेला आहे. म्हणजे अनेक जण मोठी मोठी भाषणं करू शकतात, दुसऱ्यांवरती टिप्पणी करू शकतात, परंतु मी कसा वागतो जेव्हा आरशा पुढे थांबून आपण बघण्याचा प्रयत्न करतो, प्रश्नचिन्ह येतात, क्वेश्चन मार्क अनेकदा फार अवघड असतं. आणि म्हणून मी असा एक व्यक्तिमत्व माझ्या वडिलांमध्ये पाहतो ज्यांनी विचार तर मांडलेच मांडले, परंतु आचारात आणण्याचा सुद्धा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलेला आहे. म्हणून आजच्या दिवशी मी वडिलांना सांगू इच्छितो की वेळ न देणारे बाबा असं आम्हाला अजिबात वाटत नाही, कारण तुम्ही आम्हाला आयुष्य दिलं. वेळ न देणारे बाबा आम्हाला अजिबात वाटत नाही, कारण तुम्ही आम्हाला आयुष्य दिलं. परिवारावरच्या प्रत्येक संकटाला अक्षरशः ढाल म्हणून तुम्ही उभे राहिला, अक्षरशः ढाल म्हणून उभे राहिला. म्हणजे काकाचा विषय असो, आत्याचा विषय असो, मामाचा विषय असो, घरातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचा विषय असो, मी तुमचा प्रश्न कसा सोडू शकतो हीच भूमिका सातत्याने घेतलेली आहे. तुमच्या समोर समाजाची भूमिका आहेतच, विकासाची भूमिका आहे, तिथल्या शेतकऱ्यांची भूमिका आहे, पण घरातली भूमिका सुद्धा मला इथं सांगावीशी वाटते की कोणाचाही विषय असो, कितीही कटुता निर्माण झाली असावी, ते सगळं बाजूला सारून मी हा प्रश्न कसा सोडू शकतो एवढाच प्रयत्न ते सातत्याने करतात. आणि म्हणून मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं, मला माहिती नाही आता पुन्हा असा प्रसंग मिळेल का नाही, परंतु माझ्या वडिलांनी जो त्याग केलेला आहे, ज्या करुणेच्या भावनेनं त्यांनी समाजात आपलं नाव केलेलं आहे, त्यांना मनापासून मी सलाम करतो. आणि बाप्पा, आता हा पहिलं एडिशन आहे. 2 वर्षापूर्वी आपण लोकयोगी पुस्तक लिहिलं, 2 वर्षामध्ये बरेच किस्से घडलेले आहेत. मला वाटते दुसरं सुद्धा एडिशन पुढच्या 10-5 वर्षामध्ये नक्कीच येईल असा सुद्धा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अनेक गोष्टी मला इथं बोलायच्यात, परंतु कदाचित ते शब्दात नीट मांडता येणार नाही, इतका मोठा प्रवास राहिलेला आहे. परंतु I am extremely proud of my father आणि मला मनापासून इथं कदाचित समोर म्हणू शकत नाही, बाप्पा, आम्हाला तुमच्यावरती प्रचंड प्रेम आहे, खूप खूप प्रेम आहे, सगळ्यांना खूप मोठा आदर आहे. आपल्या आपल्या कवचानं आम्ही इथं राजकारण करू शकतो, आयुष्य जगू शकतो आणि एक भविष्य घडवू शकतो, असं मी मनपूर्वक आपल्याला सांगू इच्छितो. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाची रचना ज्यांनी केली अशा आदरणीय सतीश यादव सर, आदरणीय सौताडेकर सर, जयदरजी जाधव सर, उपस्थित सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. हा क्षण अत्यंत महत्वाचा आहे, पुन्हा पुन्हा हा दिवस येत नाही. We absolutely love you. खूप खूप प्रेम तुमच्यावरती आहे. असं वडिलांना म्हटलं पाहिजे असं आपण ऐकतो, पण इतकी सुवर्ण संधी मला इथं मिळालेली आहे की मी एवढ्या जगाच्या समोर माझ्या वडिलांच्या प्रती माझं प्रेम प्रकट करू शकतो, अशी मला संधी मिळाली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद भैया. अतिशय भावनिक शब्दांच्या मध्ये आपण आपल्याला समजलेले आणि आपण अनुभवलेले आपले वडील, जे नक्कीच इतर सगळ्या वडिलांच्या पेक्षा वेगळे होते, यांच्याबाबत आपलं भाष्य केलं आणि एक चांगला सुसंस्कृत मुलगाच या पद्धतीचं भाष्य करू शकतो, हेही आम्ही तुमच्या सततच्या मार्गदर्शनामध्ये आणि याच्यातून आम्ही समजून घेत असतो. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले
धन्यवाद. या ठिकाणी एक शुभेच्छा संदेश प्राप्त झाला आहे. पद्मभूषण पुरस्कार प्राप्तकर्ता डॉक्टर अशोकरावजी कुकडे सर यांचा शुभेच्छा संदेश या ठिकाणी प्राप्त झाला आहे. मी त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि यानंतर नांदेड येथून उपस्थित असलेले सुप्रसिद्ध साहित्यिक म्हणून महाराष्ट्रभर ज्यांची ख्याती आहे, ते ग्रामीण जीवनाच्या साहित्याला संचित संजीवन करणारे परमादरणीय सन्माननीय डॉक्टर जगदीश कदम सर यांना विनंती करतो की आपण ग्रंथ भाष्यकार मनोगत या ठिकाणी प्रकट करावं अशी विनंती.